सर्वे अपि सुखिन संतु सर्वे संतु निरामया. सगळ्यांना चांगलं आयुष्य दे, चांगली बुद्धी दे, निरामय आयुष्य जीवन मिळू द्या. आणि मी बघितलंय राणे साहेबांच्या अनेक प्रवासामध्ये मी आहे, महाराष्ट्रात नव्हे देशात जिथे जातील तिथे ते नेहमी सांगत असतात, मी कुठेही गेलो तरी माझ्या कोकणातल्या लोकांना भरभराट दे, श्रीमंत दे. त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून आपल्या नेत्यांचं स्वागत झालं पाहिजे. आज देवाचं धर्माचं रक्षण करणारे मोदी साहेब आणि त्यांच्या सोबत बसणारे नारायण राणे साहेब, आपण ह्या सगळ्यांचं खरोखर कौतुक करण्याची गरज आहे. मी पुन्हा एकदा राणे साहेब, आमच्या नीलमताई, आमदार साहेब या सगळ्यांना, आपल्या जनतेला आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने चांगलं आयुष्य मिळो. कोकणामध्ये राणे साहेब आम्ही एकच गाऱ्हाणं घातलं देवाला की हळूहळू कोकणात रोजगार तुमच्या माध्यमातून भरपूर येऊ द्या, घराघरापर्यंत रोजगार पोहोचू द्या, घराघरापर्यंत श्रीमंती पोहोचू द्या, जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये त्या ठिकाणी हळूहळू मुलं वाढू द्या, आमची कोकणातली मुलं पुन्हा कोकणातच राहू द्या, भरभराट होऊ दे, असं महाराजांकडे गाऱ्हाणं आम्ही घातलंय. आपण सगळ्यांनी जोरात होय महाराजा म्हणायला हरकत नाही, त्या देवाला पोचेल. बोला होय महाराजा, धन्यवाद. Thank you Shankar.
Kunkeshwar यात्रेच्या निमित्ताने उपस्थित असलेले देशाचे केंद्रीय मंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणेसाहेब, सन्मान्य आई, माजी आमदार सन्मान्य गोगटे साहेब, माजी आमदार सन्मान्य प्रमोद जठारजी, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस सन्मान्य संदीप साटमजी, मंचावर उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पक्षाचे मान्यवर, कुणकेश्वर ट्रस्टचे सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो, आज आपल्या कुणकेश्वर यात्रेच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे सन्मान्य राणे साहेब, आई आणि सर्वच आम्ही प्रमुख मान्यवर आज आपल्या कुणकेश्वराचं दर्शन घेण्यासाठी इथे उपस्थित झालेलो आहे. दरवर्षी आपण शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये देशातून इथे भाविक येतात, कुणकेश्वरचं दर्शन घेतात. यावर्षी आवर्जून मी इथे नक्कीच उल्लेख करीन की ह्या पूर्ण यात्रेला यशस्वी पार पाडण्यामध्ये यात्रेच्या नियोजनापासून ते आतापर्यंत ज्या ज्या मागण्या आमच्या ह्या कुणकेश्वर ट्रस्टच्या वतीने आणि कुणकेश्वर गावाच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने आमदार म्हणून, पालकमंत्री म्हणून किंवा सरकार म्हणून आमच्याकडे आलेल्या आहेत, त्या सगळ्या मागण्या शंभर टक्के पूर्ण करण्याचं काम आमच्या सगळ्यांच्या सरकार, म्हणजे महायुतीच्या सरकारच्या वतीने आणि केंद्र सरकारच्या वतीने केलेलं आहे. मी आवर्जून उल्लेख करीन, त्याचा उल्लेख आमच्या गोगटे साहेबांनी ते केला की देशामध्ये आमच्या पंतप्रधान मोदी साहेबांच्या वतीने सगळ्या धार्मिक स्थळांच्या सुशोभीकरण असेल, विकासासाठी भरघोस अशी निधी दिलेली आहे. आता आपण उज्जैनकडे जर गेलात, काशीकडे गेलात तर मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं कायापालट करण्याचं काम आमच्या केंद्र सरकारच्या वतीने झालेलं आहे. आणि त्याच मार्गावर चालून मी इथे विशेष उल्लेख सन्मान्य राणे साहेबांच्या इथे मुद्दामून करेन की गेल्या सहा आठ महिन्यापासून त्यांच्या माध्यमातून आम्ही पर्यटन मंत्र्याच्या मंत्रालयाच्या वतीने एक प्रसाद नावाची केंद्र सरकारची अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे आणि या अन्य धार्मिक स्थळांसाठी जसं लाखो करोडांची निधी आलेली आहे, तशीच आपल्या या कुणकेश्वरच्या पूर्ण सुशोभीकरणासाठी, विकासासाठी सन्मान्य राणे साहेबांच्या मुळे आपल्याला पंच्याहत्तर कोटीची निधी या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे आणि तशी पूर्ण ती प्रक्रियेमध्ये आहे. मला विश्वास आहे येणाऱ्या वर्षामध्ये जसं आपण कुणकेश्वरकडे सगळेजण जाल, या पूर्ण परिसराचा कायापालट झालेला आपल्याला दिसेल. त्याचबरोबर मी विशेष आभार आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचा करीन. आमच्या वाळकेजीने उल्लेख केला की ते आमच्या आंगणेवाडीला येतात पण क्वचितच आमच्या कुणकेश्वरला येतात. पण वाळके साहेब, आमचे पालकमंत्री इथे आले नसले तरी तुम्ही ज्या ज्या मागण्या कुणकेश्वर ट्रस्ट म्हणून दिलेल्या आहेत, उदाहरण इकडे असलेला ब्रिज, ही मागणी आपली फार जुनी होती, ती त्यांनी दोन दिवसात त्याची परवानगी आम्हाला मिळवून दिली आणि त्याचं काम ते केलेलं आहे. पीडब्ल्यूडीचे जेवढे रस्ते आपल्या अवतीभोवतीचे आहेत ते आपल्या महायुतीच्याच सरकारच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्याच पालकमंत्र्यांकडून हे सगळे अवती आजूबाजूचे रस्ते नीट करण्यात, वेळेत चांगल्या करण्याचे काम आमच्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. हा विशेष उल्लेख करण्याची गरज आहे, कारण का ही सगळी भरघोस कामं सन्मान्य राणे साहेबांच्या माध्यमातून होतात, सन्मान्य आमच्या पालकमंत्री साहेबांच्या होतात, आमच्या सरकारच्या माध्यमातून होतात. म्हणून याचा विशेष उल्लेख करण्याची इथे गरज भासली म्हणून मुद्दामून इथे केलेलं आहे. नाहीतर काय होतं की सगळेच सत्कार इथे करून घेतात, पण प्रमुख लोक ज्यांच्यामुळे या भागाचा विकास आज होतोय त्यांच्यामुळे ह्या एवढी भरघोस निधी इथे येत आहे, त्यांचा उल्लेख आणि हे सगळ्या गोष्टीचा उल्लेख करणं कदाचित राहून जातं, म्हणून मुद्दामून ट्रस्टच्या माझ्या सदस्यांच्या समोर हा उल्लेख मुद्दामून करतोय. असंख्य वर्षापासून आमचे जटार साहेब असतील, आमचे आमचे गोगटे साहेब असतील, त्यांच्याही आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये असंख्य विकासाची कामं होत आहेत. म्हणजे ह्या पूर्ण परिसराच्या विकासाची जबाबदारी आमच्या भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध लोकप्रतिनिधींची झालेली आहे, एवढा उल्लेख या निमित्ताने मी करेन. आणि परत एकदा सन्मान्य राणे साहेब असतील, आई असतील, त्यांना इथे येण्यासाठी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी मुद्दामून आपले सगळ्यांचे आभार मानेन. इथेच थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि म्हणून कुणकेश्वराच्या यात्रेला मी दर्शनाला आशीर्वाद घेण्याच्या माध्यमातून आलेलो आहे. दिल्लीतून सरळ इथपर्यंत आलो. इथे आल्यानंतर माझ्या अगोदर काही जणांची भाषणं झाली. वानखेडे साहेब आहेत, अजित गोगटे आहेत, नितेश राणे आहेत आणि प्रमोद जठार आहेत. त्यांची भाषणं मी ऐकली, त्यांनी काही सूचना केल्या. पण मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आम्ही सिंधुदुर्गाच्या बाहेर गेलो, मग ते दिल्लीला असो कुठेही असो, तरी आमचं लक्ष सिंधुदुर्ग आणि इथल्या देवदेवतांवर असतंच असतं. त्यामुळे इथे काय हवं आहे, काय नको आहे, काय करायला हवं हे आम्हाला चांगलं माहीत आहे. आणि देव एवढी जागृत आहे की तशी आम्हाला जाणीव करून देवच देतात, त्यामुळे आम्ही कार्यरत असतो, एवढं मला सांगायचं आहे. प्रसाद योजना, मी स्वतः रेडी मंत्री आहेत, रेडी आपले मित्र आहेत, त्यांना परत गेलो का दोन दिवसांनी आठवण करेल. ज्या पण योजना आहेत त्या योजनेचा पाठपुरावा मी करत राहील, एवढं तुम्हाला सांगतो. आणि एक लक्षात ठेवा, कोणत्याही केंद्रीय मंत्र्याकडे राणे नावाचा प्रस्ताव आला तो कोणी नाकारू शकत नाही. म्हणजे महाराष्ट्रात जी प्रतिमा होती ती दिल्लीला आहे, ती कृपा कुणकेश्वर भराडी देवीची आहे, एवढंच मी या ठिकाणी मांडतो, सांगत नाहीये. आणि म्हणून आज भराडी आपल्या कुणकेश्वर देवाच्या माध्यमातून सर्व भाविक मंडळींचं मला दर्शन झालं, आशीर्वाद मिळाले, मी धन्य झालो असं समजतो. आपण विश्वास ठेवा की मी या ठिकाणी एक कुणकेश्वर जे देवस्थान आहे, हा परिसर आहे, याचा कायापालट जसं मोदींनी अनेक धार्मिक स्थळांचा केला, त्या धर्तीवर करण्यासाठी आम्ही पाठपुरावा करू, हे चित्र बदलून टाकू. मात्र आम्ही देवस्थानचं चित्र तुम्ही आर्थिक बाबतीत करण्यासाठी.
साठी मेहनत, कष्ट आणि बुद्धिमत्तेची त्याला साथ द्या आणि प्रगती करा. सिंधुदुर्ग जिल्हा आर्थिकदृष्ट्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या देशात एक सबळ जिल्हा ओळखला जावा आणि त्यासाठी रोजगार म्हणा, उद्योगधंदे म्हणा, जेवढे काय आणण्याचे माझे प्रयत्न लवकरच तुम्हाला कळेल. या पंधरा दिवस बरेचसे उद्योगाची सुरुवातही आम्ही करतो आहोत आणि त्यामुळे ट्रेनिंग घेतलं करतो, पण ते सर्व इथल्या तरुणांना, तरुणींना त्या प्रशिक्षण मिळावं, चांगल्या नोकऱ्या आणि उद्योग करता यावे यासाठीच आहे. मला इथून नगरला जायचं आहे आणि नगरवरून परत मुंबईला यायचं आहे आणि म्हणून मी जास्त काही न बोलता तुम्हा सर्वांसाठी मी कुणकेश्वर देवाला तुम्हा सर्वांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि कुणकेश्वर तुमच्या मनोकामना पूर्ण करो. आमच्या सर्व ट्रस्टी आणि आमचे जे भक्तजन आहेत, नेहमी कुणकेश्वरची भक्ती सेवा करतात, त्यांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो अशी प्रार्थना करतो आणि सर्वांचा आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. देवाला जे आज मी दर्शन घेतलं आणि साकडं घेतलं घातलं की हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे, या राज्यातली तेरा कोटी जनता सुखी समाधानी राहू दे. देशामध्ये मोदींचं मोदी पंतप्रधान आहेत. येणाऱ्या निवडणुकीत चारशे पार चारशे पार खासदार निवडून परत हॅट्रिक मोदींनी साध्य करावी अशी परिस्थिती देवाने निर्माण करावी हे साकडं.
दादा, एकच राजकीय प्रश्न की अ, केंद्रीय अ, मंत्री नितीन गडकरी यांनी महाविकास आघाडीमध्ये समावेश घ्यावा करावा, त्यांना आम्ही निश्चित निवडून आणू असं विरोधक म्हणतात.
केंद्रीय मंत्री माननीय नारायण राणे साहेब यांच्याकडून
मला काय ह्याच्यावर मला भाष्य करायचं, एक केंद्रीय मंत्र्यांनी बोलावं, दुसऱ्यांनी, हे मला माहीत नाही.
कुणकेश्वरसाठी एक लाख रुपयाची देणगी प्राप्त झाली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे,
विरोधकांनी म्हटलंय असं की त्या केंद्रीय मंत्र्यांनी आमच्या.
विरोधक काही म्हणू दे, तर त्यांना त्यांच्या ज्या म्हणण्याला आपण समर्थन करावं का विरोध करावा असं काय मला वाटतं.
हॅलो. यानंतर श्री दुर्गादेवी प्रसादी मंडळ, कांदिवली, मुंबई यांचे.
पंतप्रधान म्हणून विराजमान होत या दृष्टिकोनातून आम्ही सर्व भक्तांनी ईश्वराकडे साकडं घातलं आहे आणि मला खात्री आहे की कुणकेश्वर नक्कीच आमचं साकडं पूर्ण करेल.